नमस्कार पशुपालक बंधूंनो, जाऊयात प्रगतशील मुक्तसंचार गोठ्याच्या भेटीला. या कार्यक्रमामध्ये मी रोहित आपल्या सर्वांचं पुनश्च मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण राजाळे या गावामध्ये श्री संदीप ज्ञानदेव पवार आणि मनीषा संदीप पवार यांच्या गोठ्यावरती आलोय. त्यांनी हा गोठा 2007 साली गोविंद डेअरीच्या मार्गदर्शनाखाली स्थापित केला आणि आतापर्यंतचा त्यांचा प्रवास आहे. आज त्यांच्या गोठ्यामध्ये 54 गायी आहेत. त्यामध्ये काही कालवडी आहेत, वासरं आहेत किंवा काही दूध देणाऱ्या गायी आहेत. अशा पद्धतीनं त्यांच्या या गोठ्यामध्ये 54 जनावर आहेत आणि आपण आज त्यांच्या गोठ्यावरती त्यांच्या गोठ्यामध्ये ते त्यांच्या जनावरांना कोणकोणत्या सुविधा देतात ते आपण पाहणार आहोत. आज त्यांनी त्यांच्या गोठ्यामध्ये वेगवेगळे कंपार्टमेंट्स केलेले आहेत, जसं की वासरांसाठी वेगळं कंपार्टमेंट असेल, त्याला काल्फ केज म्हणतात. त्यानंतरनं त्यांच्या गोठ्यामध्ये दूध देणाऱ्या गायींचं वेगळं कंपार्टमेंट आहे, नवजात कालवडींचं वेगळं कंपार्टमेंट आहे. अशा वेगवेगळ्या कंपार्टमेंट त्यांनी केलेल्या आहेत. आपण तेच पाहणार आहोत. त्यांनी मिल्किंग सेक्शन वेगळं केलेलं आहे, त्यानंतरनं त्यांनी चाऱ्याच्या स्टॉकसाठी वेगळं केलेलं आहे, आझोला केला आहे, हायड्रोफोनिक केला आहे आणि त्याचबरोबर जनावरांच्या औषधांचा खर्च कमी व्हावा यासाठी आयुर्वेदिक उपचार पद्धतीसाठी त्यांनी त्यांच्या गोठ्यावरती हर्बल गार्डन केलं आहे आणि ते त्यांची शेती ही पूर्णपणे ऑर्गॅनिक पद्धतीने पिकवतात. आज आपण त्यांच्या गोठ्यामध्ये काय काय गोष्टी आहेत, कशा कशा आहेत याचा सविस्तर अभ्यास करणार आहोत आणि तुमच्यापर्यंत त्या पोहोचवणार आहोत. चला तर मग, तर आपण आता त्यांच्या मिल्किंग सेक्शनमध्ये आलोय. त्यांच्या मिल्किंगमध्ये असलेल्या गायींची संख्या 22 आहे आणि तुम्ही पाठीमागे बघू शकता या गायी सगळ्या मिल्किंगमध्ये आहेत. त्यांच्या गोठ्यावरती जवळजवळ 35 लिटर प्लस दूध देणाऱ्या गायी आहेत आणि अतिशय सुंदर अशा गायी आहेत. त्यामध्ये वेगवेगळ्या गायी आहेत, जर्शीच्या काही गायी आहेत किंवा काही HFच्या गायी आहेत. आपण पाहू शकता पाठीमागच्या साईडला. आणि त्यांनी हे जे कंपार्टमेंट केले त्याला वेगवेगळ्या सुविधा देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आज तुम्ही पाहू शकता की इथं ग्रोमिंग ब्रश आहे, तर जनावरे त्यांना अंग घासतायत. आणि त्यानंतर तुम्ही जर अजून वरती पाहिलं गेलं तर उन्हाळ्यामध्ये प्रचंड हीट स्ट्रेसचा त्रास आपल्या जनावरांना होतो, त्यासाठी त्यांनी फॉगर सिस्टीम सुद्धा बसवून घेतलेली आहे. अशा पद्धतीनं त्यांनी त्यांच्या गोठ्यामध्ये व्यवस्थित त्यांना सुविधा दिलेल्या आहेत. इथे पाण्याच्या टाक्या सुद्धा त्यांनी दिलेल्या आहेत. त्या पाण्याच्या टाक्यांना त्यांनी चुना मारलेला आहे आणि अतिशय सुंदर आणि स्वच्छ पाणी त्यांना देण्याचा ते प्रयत्न करतायत. आता आपण वेगवेगळ्या गोष्टी अजून पाहणार आहोत. त्यांच्या गोठ्यामध्ये ते त्यांच्या जनावरांसाठी कोणकोणत्या सुविधा देत आहेत किंवा त्यांच्या गोठ्याचं व्यवस्थापन ते कशा पद्धतीने करतात हे सगळं पाहणार आहोत. तुम्ही आता बघू शकता की या सगळ्या गायी आहेत, ह्या सगळ्या मिल्किंगमधल्या आहेत आणि त्यांच्या गोठ्यावरती दुग्ध उत्पादन क्षमताही खूप आहे, कारण ते चांगल्या चांगल्या गायींचं संगोपन करतात, त्यांना त्यांना योग्य तो आहार देतात, त्यांची योग्य ती काळजी घेतात, त्यामुळे त्यांच्या गोठ्यामध्ये अधिक दुग्ध उत्पादन निघतं. तर अशा पद्धतीने ते त्यांच्या दुधाळ गायींचं व्यवस्थापन करतायत.
आणि आता थोडासा पाऊस झाल्यामुळे थोडीशी चिकचिक इथे आपल्याला जाणवत असेल आणि थोडा पाठीमागे शेण थोडंसं हे झालेलं दिसत असेल, परंतु अतिशय सुंदर आणि स्वच्छ गोठा आहे आणि चांगल्या पद्धतीनं त्यांनी त्यांच्या जनावरांची निगा सुद्धा राखलेली आहे. त्यांची जनावरे पाहता असं कुठेही वाटत नाही की त्यांचा स्कोर कमी आहे किंवा त्या थोड्याशा कुपोषित आहेत, असं कुठेही वाटत नाही. अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांचं व्यवस्थापन त्यांनी केलेलं आहे. आणि आता आपण पुढच्या सेक्शनमध्ये जाणार आहोत की त्यांनी पुढचं सेक्शन कशासाठी तयार केलं आहे आणि ते कशा पद्धतीनं त्याचं व्यवस्थापन करतात. चला तर मग. तर पशुपालक बंधूंनो, आपण बघू शकता की हा जो सेक्शन आहे हा सेक्शन मिल्किंग सेक्शन आहे. इथं गायींच्या धारा काढल्या जातात, त्याचबरोबर गायींना फिडिंगही इथंच दिलं जातं. ज्या काही प्रेग्नेंट गायी आहेत त्यांनाही इथं बांधलं जातं. तर अशा पद्धतीनं त्यांनी हा सेक्शन तयार केलेला आहे आणि याची स्वच्छता ते पुरेपूर करतात. आता तुम्ही बघू शकत असाल की इथं स्वच्छता व्यवस्थित केलेली आहे, व्यवस्थित पाणी मारून तिथला खालचा फ्लोअर आहे तो स्वच्छ केलेला आहे. अशा पद्धतीनं ते त्यांच्या गोठ्यामध्ये स्वच्छता करत असतात, चांगल्या चांगल्या गोष्टी इथं करण्याचा प्रयत्न करत असतात. आता ज्यावेळेस या मिल्किंग सेक्शनमध्ये फिरत असताना त्यांच्या गव्हाणी व्यवस्थित साफ आहेत, खालचा जो भाग आहे तो व्यवस्थित साफ आहे, कुठेही शेण दिसत नाहीये. अशा पद्धतीनं जर आपण मिल्किंग करताना स्वच्छता राखली तर निश्चित पद्धतीनं आपल्याला चांगल्या पद्धतीचं स्वच्छ दूध उत्पादन करता येईल आणि आपल्या जनावरांचे आजारही निश्चित पद्धतीनं कमी होतील. पाठीमागे थोडंसं बघू शकत असाल की इथे डीप कप्स अडकवलेले आहेत किंवा काही ब्रश अडकवलेले आहेत जे मिल्किंग मशीनसाठी आहेत. ते धारा झाल्यानंतर डीप कपचा वापर करतात, जेणेकरून आपल्या गायींच्या सडांवरती जे काही जंतू संसर्ग होतो किंवा मस्टायटीचा त्रास होतो तो कमी व्हावा, त्यांचा आजार पण कमी व्हावा, यासाठी डीप कपचा वापर केला जातो. आणि त्याचबरोबर मिल्किंग मशीनची स्वच्छता ही वेळेच्या वेळेला केली जाते. त्या मिल्किंग मशीनची स्वच्छता डेली केली जाते. त्या मिल्किंग मशीनच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या व्यवस्थित साफ केल्या जातात. अशा पद्धतीनं ते त्यांच्या गोठ्यामध्ये स्वच्छ दूध उत्पादन कशी निर्मिती करता येईल या गोष्टींकडे लक्ष देत असतात. तर आता आपण पुढचा सेक्शन काय आहे तो पाहणार आहोत. चला तर पशुपालक बंधूंनो, आता आपण यांच्या ज्या पहिलारू कालवडी आहेत त्यांच्या सेक्शनमध्ये आलो. या सगळ्या गाभण आहेत. यामध्ये काही एम्ब्रियो ट्रान्सफर केलेल्या कालवडी आहेत, तसेच काहींना सेक्स सॉर्टेड सिमेंट दिलेल्या कालवडी आहेत. तर अशा पद्धतीनं त्यांनी हे प्रेग्नेंट कालवडींसाठी कंपार्टमेंट बनवलेले आणि या ठिकाणी त्या कालवडी सोडल्या जातात आणि त्या कालवडींची व्यवस्थित काळजी घेतली जाते. आपण पाठीमागं बघू शकता की ह्या सगळ्या पहिलारू कालवडी आहेत आणि त्यांना एम्ब्रियो ट्रान्सफर आणि सेक्स सॉर्टेड सिमेंट दिले गेलेले. गोविंद डेअरीची जी काही गोविंद कामधेनू वंश सुधार योजना आहे त्या योजनेच्या अंतर्गत त्यांनी सेक्स सॉर्टेड सिमेंट असेल किंवा एम्ब्रियो ट्रान्सफर असेल या तंत्रज्ञानाचा वापर करून अधिक दुग्ध क्षमतेच्या गायी तयार केलेल्या आहेत आणि आता त्यांनाही एम्ब्रियो ट्रान्सफर आणि सेक्स सॉर्टेड सिमेंटचा वापर करून ते अधिक दुग्ध क्षमतेच्या अजून गायी तयार कशा करता येईल याकडे ते लक्ष देत आहेत. आणि या सगळ्या ज्या कालवडी आहेत त्या अतिशय सुंदर आहेत, त्यांची शरीरयष्टीही खूप छान आहे. अशा पद्धतीनं त्यांनी त्यांच्या प्रेग्नेंट कालवडींचं व्यवस्थापन केले आणि त्यांच्यासाठी एक असा सेक्शन बनवलेला आहे. अतिशय सुंदर सेक्शन आहे. या साईडला ते त्यांच्यासाठी खाद्य किंवा फिडिंग टाकत असतात. तर आज जो हे कंपार्टमेंट तुम्ही बघताय प्रेग्नेंट कालवडींसाठी, तर हे त्यांनी करण्यामागचा उद्देश असा आहे ज्या कालवडी प्रेग्नेंट्स असतात त्या कालवडी जर दुसऱ्या गायींसोबत सोडल्या तर त्या किंवा काही माजावालेल्या कालवडी असतात त्या त्यांच्यावरती माउंट करतात, त्याच्यामुळे गर्भपाताची जी समस्या असते ती आपल्याला उद्भवते. यासाठी आपण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपण वेगळं कंपार्टमेंट त्यांचं केलं पाहिजे आणि त्यांना वेगळ्या सुविधा आणि वेगळं फिडिंग, वेगळ्या सगळ्या गोष्टी दिल्या पाहिजेत, जेणेकरून त्यांचीही सुरक्षा व्हावी आणि त्यांचे जी प्रेग्नेन्सी आहे ती चांगल्या पद्धतीची व्हावी. यासाठी हे कंपार्टमेंट तयार केले गेलेलं आहे. आता आपण पुढच्या सेक्शनमध्ये जाणार आहोत की त्यांनी पुढचा सेक्शन कशासाठी तयार केला आहे, काय सेक्शन तयार केलं आहे. चला तर मग. तर पशुपालक बंधूंनो, हे जे बघत असाल हे आपले जे नवजात वासरे असतात त्यांच्यासाठी काफ केज तयार केले. काफ केज म्हणजे काय, तर वासरांसाठी स्वतंत्र पाळणाघर. ज्यावेळेस वासरं जन्माला येतात त्यावेळेस ते कोणत्याही गायीच्या पायाखाली जाऊ नयेत किंवा त्यांना कोणताही इतर गायींपासून किंवा इतर वासरांपासून कोणताही संसर्ग होऊ नये किंवा ते माती चाटू नयेत किंवा अशा वेगवेगळ्या गोष्टी असतात ज्या वासराच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून हानिकारक असतात, तर त्यांना त्यांच्यापासून बचाव करण्यासाठी असं एक काल्फ केज केलं जातं. त्यामध्ये वासरे स्वतंत्र पद्धतीने ठेवली जातात आणि त्यांना इथंच ज्या काही फीडिंगच्या गोष्टी असतील त्या दिल्या जातात. तर तुम्ही आता पाहू शकता की हे त्यांनी काल्फ केज केलेले आहे. दोन वासरांच्या बस्तीला असं काल्फ केज तयार केलेलं आहे. सुंदर असं छानसं काल्फ केज तयार केलंय आणि तुम्ही पाहू शकता की त्यांनी खालच्या साईडला पण स्वच्छता व्यवस्थित आहे, सगळ्या गोष्टी आहेत, जेणेकरून त्यांना कोणत्याही मातीपासून किंवा कोणत्याही इन्फेक्शन्स होणार नाहीत अशा पद्धतीनं त्यांनी काल्फ केज केलेलं आहे. आणि वासरंही खूप छान पद्धतीनं त्यामध्ये राहत आहेत. तुम्ही पाहू शकता की किती छान सुंदर पद्धतीनं ते वासरू बसलेलं आहे. तर आता आपण दुसऱ्या सेक्शनमध्ये जाणार आहोत. तर आपण हा जो सेक्शन बघताय तो हा सेक्शन आहे 1 ते 3 महिन्यांच्या वासरांसाठी. त्यांनी हा सेक्शन केलेला आहे, त्यांचं इथं त्यांना इथं सेपरेट केलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता की इथे वासरं 1 ते 3 महिन्यापर्यंतची ठेवली जातात. त्यांना कुंड्या केलेल्या आहेत थोडंसं खाद्य वगैरे देण्यासाठी. आणि तुम्ही हे जे वासरू बघत असाल तर हे गोविंद डेअरीच्या एम्ब्रिओ ट्रान्सफर तंत्रज्ञानातून तयार झालेलं वासर आहे, एम्ब्रिओ ट्रान्सफरचं. तर तुम्ही त्याच्याकडे बघत असाल 2 महिन्याचं ते वासरू आहे. अतिशय सुंदर असं वासरू आहे. तुम्ही बघू शकत असाल की त्याची शरीरयष्टी कशा पद्धतीनं आहे, त्याचं वजनही खूप छान पद्धतीचं चांगलं आहे आणि त्याचा जो देखावा आहे तोही खूप सुंदर आहे, बांधाही खूप सुंदर आहे. अशा पद्धतीनं आपण चांगल्या वंशावळीच्या कालवडी एम्ब्रिओ ट्रान्सफरच्या अंतर्गत तयार करतो आणि त्याच यांनी त्यांच्या गोठ्यावरती तयार केलेले आहेत. तुम्ही बघू शकत असाल पाठीमागच्या साईडलाही खूप छान छान सुंदर सुंदर वासरे आहेत आणि त्यांचं संगोपन इथं वेगवेगळ्या चांगल्या पद्धतीने केलं जातं. इथं त्यांना कुंड्या ठेवलेल्या आहेत पाणी वगैरे पिण्यासाठी. तर सुंदर पद्धतीनं त्यांची इथे जोपासना केली जाते. तर आपण आता पुढच्या सेक्शनमध्ये जाणार आहोत की त्यांचा पुढचा सेक्शन काय आहे आणि त्या सेक्शनमध्ये ते त्यांच्या जनावरांचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं करतात. तर आपण आता बऱ्यापैकी ह्या सगळ्या गोष्टी फिरतोय. तर आता पुढचा सेक्शनही असाच वासरांच्या संदर्भातला असणार आहे, पण त्यापुढे जाऊन मी तुम्हाला गोविंद डेअरीची जी गोविंद कामधेनू वंशसुधार योजना आहे, म्हणजे वासरू संगोपन किंवा कालवड संगोपन त्यांनी कशा पद्धतीने केलंय आणि ते का महत्त्वाचं आहे याविषयी थोडंसं सांगणार आहे. आपण आता पुढच्या सेक्शनमध्ये जाऊयात की पुढचं सेक्शन काय आहे ते. चला तर मग.
तर पशुपालक बंधूंनो, आता आपण 3 ते 6 महिन्यांच्या वासरांच्या कंपार्टमेंटमध्ये आलोय. तर हे त्यांनी 3 ते 6 महिन्यापर्यंतची जी वासरं आहेत त्यांना सेपरेट करण्यासाठी हे कंपार्टमेंट केलेलं आहे. आणि इथं पाठीमागं तुम्ही ती वासरे बघू शकत असाल. गोविंद डेअरीच्या बऱ्याच व्हिडिओजमध्ये ही वासरं आलेली आहेत आणि अतिशय सुंदर वासरं आहेत, खूप छान त्यांचा रंग आहे आणि खूप देखणी वासरं आहेत. तर अशा पद्धतीनं त्यांनी त्यांना सेपरेट केलेलं आहे. इथं त्यांना सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड केल्या जातात. तर तुम्ही पाठीमागच्या साईडला तुम्ही ती वासरे बघत असाल, अतिशय सुंदर अशी वासरे आहेत, त्यांच्यासाठी हे सेपरेट कंपार्टमेंट केलेलं आहे. अतिशय सुंदर असं कंपार्टमेंट केलेलं आहे आणि ही 3 ते 6 महिन्यापर्यंतची वासरं आहेत. या वासरांना त्यांनी व्यवस्थित इथे तुम्ही पाहू शकत असाल की त्यांना कुंड्या मांडलेल्या आहेत, पाण्यासाठी व्यवस्थित सुविधा केलेल्या आहेत. आता एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो, त्यांनी वेगवेगळी कंपार्टमेंट्स केलेले आहेत. म्हणजे एक महिन्यापासून ते 3 महिन्यापर्यंत असतील किंवा 3 महिन्यापासून ते 10-12 महिन्यापर्यंतचे असतील, अशी कंपार्टमेंट त्यांनी वेगवेगळे का केलेत? तर एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो की त्यांना आहार किती द्यायचा किंवा त्यांचं संगोपन कशा पद्धतीनं करायचं, त्यांना कोणत्या वयामध्ये कोणत्या आहाराची गरज असते किंवा त्यांना कोणकोणत्या गोष्टींची डिफिशियन्सी होऊ शकते या आणि त्यावरती आपण उपाय कसा करू शकतो, यासाठी त्यांनी त्यांना सेपरेट केले गेलेलं आहे. आता तुम्ही बघू शकत असाल की पाठीमागच्या साईडला चाटण विटा टांगल्या गेलेल्या आहेत. तर अशा पद्धतीनं लक्षात येतं की त्यांच्यामध्ये मिनरलची डिफिशियन्सी आहे किंवा कोणत्या गोष्टींची डिफिशियन्सी आहे आणि त्यानुसार आपण त्यांना तसं फीड देऊ शकतो. तर अशा पद्धतीनं त्यांनी त्यांचं संगोपन केलेलं आहे. तुम्ही पाठीमागे बघू शकतात की ह्या ज्या चाटणवीट आहेत त्यांचा भरपूर असा फायदा आपल्या जनावरांना होतो. उन्हाळ्यात तर सगळ्यात जास्त फायदा त्याचा चाटणविटेचा होतो आपल्या जनावरांसाठी. तर ह्या चाटणविटा अशा टांगल्या गेलेल्या आहेत, वासरांसाठीच नाही तर जे मोठ्या मोठे जनावर आहेत त्यांच्यासाठीही या चाटणविटेचा भरपूर असा फायदा होतो. तर अतिशय सुंदर पद्धतीनं त्यांनी या कंपार्टमेंटचं व्यवस्थापन ठेवलेलं आहे. स्वच्छताही खूप छान पद्धतीनं आहे, वासरेही खूप छान आहेत आणि कुठेही ते ट्रेसमध्ये आहेत किंवा कुठेतरी त्या थोडेसे ह्याच्यामध्ये आहेत असं वाटत नाहीत. एकदम चांगल्या पद्धतीनं मुक्तसंचार करतायत आणि चांगल्या पद्धतीनं राहत आहेत. तर आता आपण पुढच्या सेक्शनमध्ये जाणार आहोत. पुढचं सेक्शन एक खूप महत्त्वाचं सेक्शन आहे. त्या सेक्शनमध्ये आपण पाहणार आहोत की आता ते कशा पद्धतीनं त्याचं व्यवस्थापन करतायत. चला तर मग. तर पशुपालक बंधूंनो, आपण ज्या कंपार्टमेंटमध्ये आलोय तिथं 6 महिन्यापासून ते 14 महिन्यापर्यंतच्या कालवडी इथे ठेवल्या जातात आणि ज्यावेळेस त्या कालवडी मॅच्युअर होतात, त्यांना सिमेंट भरण्याच्या पात्र ठरतात किंवा सिमेंट भरण्याच्या स्टेजला येतात, त्यावेळेस त्यांना आपण पाठीमागे एक कंपार्टमेंट बघितलं जिथं प्रेग्नेंट काऊज ठेवल्या जातात. ज्यावेळेस त्या कन्फर्म होतात की त्या प्रेग्नेंट आहेत त्यावेळेस त्यांना तिथे शिफ्ट केलं जातं. तर या सेक्शनमध्ये ठेवल्यामुळे त्यांना व्यवस्थित त्यांच्या माजांवरती लक्ष ठेवता येतं किंवा त्यांना माज कशा पद्धतीचा आहे यावरती आपण लक्ष ठेवू शकतो आणि चांगल्या पद्धतीनं त्यांची जोपासना करू शकतो. आता तुम्ही पाहू शकत असाल की त्यांना खाद्य टाकलेलं आहे, ते व्यवस्थित खाद्य खात आहेत. त्यांना व्यवस्थित आपल्याला मोजून मापून त्यांना किती खाद्य पाहिजे, कशा पद्धतीचं खाद्य पाहिजे हे आपल्याला त्यांना देता येऊ शकतं. तर अशा पद्धतीनं त्यांनी त्यांच्या 6 महिन्यापासून ते 14 महिन्यापर्यंतच्या कालवडींचं व्यवस्थापन केले. अतिशय छान असं सुंदर असं त्यांनी व्यवस्थापन केले. हा थोडासा मोठा सेक्शन वाटत असेल कारण इथे कालवडीही तशाच असतात, कारण ज्यावेळेस थोड्या कालवडी माझावरती येतात त्यामुळे त्यांना स्पेस थोडासा चांगला जास्त लागतो, तर त्यासाठी त्यांनी हा स्पेस थोडासा जास्त ठेवलेला आहे आणि चांगल्या पद्धतीनं त्यांचं संगोपन इथं ते करतायत. आता आपण पुढच्या एका सेक्शनमध्ये जाणार आहोत की त्यांचा पुढचा सेक्शन कोणता आहे आणि तिथं ते त्यांच्या जनावरांचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं करतात. तर आता बऱ्यापैकी मी तुम्हाला पाठीमागच्या साईडला सांगितलं की गोविंद डेअरीची जी गोविंद कामधेनू वंशसुधार योजना आहे त्या योजनेविषयी तुम्हाला माहिती सांगितली की त्या योजनेचा हे पुरेपूर फायदा घेतात. तर आता तुम्ही वेगवेगळ्या वयोगटातील वेगवेगळी वासरे कालवडी पाहिल्या. तर पशुपालक बंधूंनो, या सगळ्या गोविंद कामधेनू वंशसुधार योजनेच्या माध्यमातून जन्माला आलेले जनावर आहेत आणि ज्यावेळेस गोविंद कामधेनू वंशसुधार योजने एम्ब्रियो ट्रान्सफर हे तंत्रज्ञान आलं त्यावेळेस एम्ब्रियो ट्रान्सफर केलेल्याही काही इथे वासरे आहेत किंवा कालवडी आहेत. तर पशुपालक बंधूंनो, आपल्या गोठ्यामध्ये अधिक दुग्ध क्षमतेच्या गायी तयार करणं आता महत्त्वाचं झालं आहे. आपण पूर्वी ज्या गायी होत्या त्या कमी दुग्ध क्षमतेच्या होत्या, परंतु त्यांना चारा खाद्य तितकंच जात होतं, आपला खर्चही त्यांच्यावरती तितकाच होत होता. परंतु आता कमी गायींमध्ये जास्त दुग्ध उत्पादन कसं घेता येईल याकडे ही योजना लक्ष देते आणि हेही त्यांच्या गोठ्यामध्ये त्याच पद्धतीनं लक्ष देत आहेत की कमी गायींमध्ये जास्त दूध उत्पादन कसं घेता येईल आणि चांगल्या वंशावळीच्या आपल्या वातावरणामध्ये राहणाऱ्या आणि उच्च दुग्ध क्षमतेच्या गायी, कमी आजारांना बळी पडणाऱ्या गायी आपल्या गोठ्यामध्ये कशा तयार करता येईल याकडे त्यांनी पुरेपूर लक्ष दिले गेलेलं आहे आणि अतिशय सुंदर पद्धतीने ते त्यांच्या कालवडींचं आणि वासरांचं संगोपन करतायत. तर हा एक कालवडींचा आणि वासरांचा संगोपनाचाच विषय होता, कारण आपण 1 महिन्यापासून ते आता 14 महिन्यापर्यंतच्या वासरांचा कालवडींचा सेक्शन बघितला तर यामध्ये ते चांगल्या पद्धतीनं त्यांचं संगोपन करतायत, कालवडींचं संगोपनही करतायत. तर आज बऱ्याच लोकांना वाटतं की कालवडींचं संगोपन करणं हे फार खर्चिक काम असतं आणि त्यावरती खर्च भरपूर होतो आणि पशुपालकाला त्यामध्ये परवडत नाही. पण असं काही नाही, यांनी ह्यांच्या गोठ्यामध्ये चांगल्या पद्धतीनं त्यांची जोपासना केली आहे, त्यांना व्यवस्थित चांगल्या चांगल्या पद्धतीचं खाद्य कसं देता येईल आणि कमी खर्चामध्ये कालवडींचं संगोपन कसं करता येईल याकडे फार छान पद्धतीनं लक्ष दिले गेलेलं आहे. ते आज त्यांच्या गोठ्यामध्ये त्यांच्या प्रत्येक कालवडींवरती वेगवेगळं लक्ष देऊन चांगल्या चांगल्या कालवडी तयार करण्याचा प्रयत्न करतायत. याचा एक फायदा चांगला काय आहे, तर कालवडींवरती जर आपण चांगलं काम केलं तर चांगल्या निश्चित पद्धतीनं पुढे जाऊन त्या गायींमध्ये ज्यावेळेस रूपांतर होतील त्यावेळेस त्यांचं चांगल्या पद्धतीचं दूध आपल्याला मिळेल. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेस आपल्याला कुठेतरी दुग्ध व्यवसायामध्ये कुठे चढ उतार होत असेल तर त्यावेळेस आपण त्यांची विक्री करून त्यातून अधिकचा नफाही मिळवू शकतो. तर अशा पद्धतीनं त्यांनी चांगल्या चांगल्या कालवडींचं संगोपन केलेलं आहे आणि वासरांचं संगोपन केलेलं आहे. आता आपण थोडंसं पुढच्या सेक्शनमध्ये जाऊयात की त्यांनी पुढच्या सेक्शनमध्ये व्यवस्थापन कशा पद्धतीने केले. चला तर मग.
तर पशुपालक बंधूंनो, मी तुम्हाला जी पाठीमागे विहीर दाखवतोय त्या ह्या विहिरीमधून पाणी उपसून वेगळ्या एका टाकीमध्ये घेतलं जातं आणि तिथं फिल्टर करून आपल्या जनावरांसाठी पिण्यासाठी ते वापरलं जातं. त्यांचा हा जो पाण्याचा स्रोत आहे हो तोच स्रोत त्यांचा शेतीसाठीही वापरला जातो. अतिशय सुंदर आणि शुभ्र पाणी आहे, त्यामध्ये कुठेही तुम्हाला घाण दिसणार नाही. तर अशा पद्धतीनं त्यांनी पाण्याची व्यवस्था ही खूप छान पद्धतीने केलेली आहे आणि तेच पाणी तिथं आपल्या जनावरांना पिण्यासाठी ते वापरत असतात. आणि ही जी शेती सगळी दिसते तुम्हाला ती सगळी ऑर्गॅनिक शेती आहे. या शेतीमध्ये कोणतंही रासायनिक खत वापरलं जात नाही. हे ज्या गोठ्यामधून जे शेणखत निघतं तेच शेणखत ते त्यांच्या शेतीला वापरतात. त्यामुळे हे जे सुंदर पाणी आणि जे चांगलं शेणखत आहे आणि जे सेंद्रिय खतं ते तयार करतात, मग त्यामध्ये त्यांनी प्रोम खत तयार केलं होतं, बोकाशी खत तयार केलं होतं किंवा गांडूळ खतही त्यांनी तयार केलं होतं. तर तेच खत ते या शेतीसाठी वापरतात. आणि इथं सगळा चारा पिकाचा जो प्लॉट आहे तो अतिशय सुंदर प्लॉट आहे आणि त्याच्यामध्ये ते जे खत आहे ते टाकतात आणि त्यांचा रासायनिक खतांवरचा खर्चही कमी होतो. तर अशा पद्धतीनं ते गोठ्यामधून निघणाऱ्या ज्या शेणखताचा वापर करून ते त्यांच्या शेतीमध्ये वापरतात आणि चांगल्या पद्धतीनं शाश्वत दुग्ध व्यवसाय आणि प्रगतशील शेती कशी करता येईल किंवा प्रगतशील सेंद्रिय शेती कशी करता येईल या दृष्टिकोनातून ते लक्ष देत असतात. तर अतिशय छान पद्धतीनं त्यांनी इथं व्यवस्थापन केलेलं आहे. विहिरीचीही स्वच्छता खूप छान पद्धतीची आहे, शेतीही खूप छान आहे. तर अशा पद्धतीनं ते पशुपालनाबरोबरच या गोष्टीही करत असतात. तर आता त्यांनी त्यांच्या गोठ्यावरती वेगवेगळ्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. मग जसं की आता आपण बायोगॅसकडे जाणार आहोत की त्यांनी बायोगॅसचा त्यांना काय फायदा होतो किंवा त्यांनी बायोगॅस बसवण्यामागचं कारण काय होतं, बायोगॅस कसं आहे, काय आहे, कशा सुविधा देतो, तर या सगळ्या गोष्टीविषयी आपण चर्चा करणार आहोत. तर चला तर बायोगॅसकडे जाऊयात. तर पशुपालक बंधूंनो, आता आपण बायोगॅस शेजारी आलोय. गोविंद डेअरीने गोविंद बायोगॅस संयंत्र योजना आखली होती आणि बऱ्याच पशुपालकांच्या गोठ्यावरती हे बायोगॅसचं संयंत्र बसवलेलं गेलेलं आहे. आज जवळपास 4000च्या वरती बायोगॅस आपल्या पशुपालकांच्या गोठ्यावरती बसवले गेलेले आहेत आणि यामुळे पर्यावरणाची जी ऱ्हास होत होता तो आता कुठेतरी वाचायला लागला आहे, कमी व्हायला लागला आहे. तर अशा पद्धतीनं हे बायोगॅसही त्यांनी त्यांच्या गोठ्यावरती बसवलं आहे आणि ते त्यांच्या बायोगॅसपासून स्वयंपाकासाठी तर ते बायोगॅस वापरतातच, परंतु त्यांनी अजून एक चांगला उपक्रम त्यांनी त्यांच्या गोठ्यावरती केला आणि एक प्रयोग केला आहे, तो म्हणजे बायोगॅसपासून वीज निर्मिती केली. तर ते त्यांच्या बायोगॅसपासून वीज निर्मिती करतात आणि ते वीज निर्मिती करून त्यांच्या गोठ्यामधले जे काही बल्ब्स असतात किंवा आता माहिती आहे की पावसाळ्याच्या दिवसामध्ये लाईट जाते किंवा काही लाईटचे काही इश्यूज असतात, तर त्यावेळेस ही लाईट्स त्यांना उपयोगी येते. तर त्यांनी त्या बायोगॅसच्या पासून लाईटचीही निर्मिती केलेली आहे आणि त्यांना बायोगॅसचा भरपूर असा फायदा होतो. तर तुम्ही आता इथे बघू शकत असाल की या साईडला त्यांनी एक स्लरी टँक केलेला आहे. तर त्यामध्ये निघालेली स्लरी आहे ती शेतीमध्ये ते फवारणीसाठी वापरतात किंवा शेतीमध्ये सोडून देतात पाटपाण्याबरोबर किंवा ड्रीपबरोबर. तर अशा पद्धतीनं ते स्लरीचाही वापर करतात आणि सेंद्रिय शेती कशी करता येईल या गोष्टींकडे चांगल्या पद्धतीनं लक्ष देतात. तर अशा पद्धतीचं ह्यांना बायोगॅसचा फायदा आहे आणि आज अशाच बऱ्याच पशुपालकांना बायोगॅसचा फायदा होतोय, ही खरंच खूप छान गोष्ट आहे. आणि गोविंद डेअरीने जी ही बायोसिस्टिमा आणि गोविंद डेअरीने जे संयुक्त योजना आखली त्या योजनेअंतर्गत आज सगळ्यात चांगल्या चांगल्या गोष्टी काय झाल्या तर लाकूड तोड कमी झाली किंवा झाडांची तोड कमी झाली, प्रदूषण मुक्त झालं. आणि दुसरी गोष्ट की जो आपला गॅसच्या टाकीवरती होणारा खर्च होता आपल्या पशुपालकांचा तर तो तिथे वाचला गेला आणि स्त्रियांची जी होणारी फरफड होती ती कमी झाली आणि आज त्यांच्या चेहऱ्यावरती हसू यायला लागलं. तर ही एक सगळ्यात चांगली गोष्ट आहे बायोगॅसची आणि खरंच आम्हाला खूप आनंद होतो ह्या गोष्टींचा की शेतकऱ्यांचं ज्यावेळेस कष्ट कमी होतं त्यावेळेस निश्चित पद्धतीनं छान वाटतं की आज शेतकऱ्यांचं कष्ट कमी झालं, आम्ही तिथेच जिंकलो. तर अशा पद्धतीनं हा बायोगॅस आज त्यांच्या जीवनामध्ये एक चांगली गोष्ट घडवून आणतोय, तर ही खूप छान गोष्ट आहे. आता आपण पुढच्या सेक्शनकडे येऊयात की पुढचं सेक्शन काय आहे ते. चला तर मग. तर पशुपालक बंधूंनो, मी पाठीमागे आता थोडंसं तुम्हाला सांगितलं विहिरीच्या शेजारी की ते शेणखतावरती प्रक्रिया करतात आणि शेणखताचा पुरेपूर वापर ते त्यांच्या गोठ्यामधल्या शेणखताचा वापर करतात शेतीसाठी. तर मी तुम्हाला दाखवलं, तर तुम्ही हा जो शेणखताचा ढिगारा बघताय तर हा ढिगारा बघा, अतिशय सुटसुटीत ढिगारा आहे आणि छानसं कुजलेलं शेणखत आहे. तर याच शेणखतावरती ते प्रक्रिया करतात आणि त्यापासून प्रोमखत असेल, बोकाशी खत असेल किंवा गांडूळ खत असेल अशा खतांचा ते संच तयार करतात आणि त्यांच्या शेतीसाठी वापरतात. आणि जे अधिकचं शेण जर निघालं असेल, म्हणजे त्यांच्या शेतीच्या व्यतिरिक्त अजूनही जास्त शेणखत निघालं असेल तर त्याही शेणखतावरती प्रक्रिया करून त्या शेणखताच्या बॅग्स तयार करून ते बाहेर बाजारपेठेमध्ये विकतात आणि त्यापासूनही त्यांना भरपूर असा चांगला फायदा होतो. तर अशा पद्धतीनं गोठ्यामधला ज्या शेणखताचा फायदा आहे तो त्यांनी पुरेपूर करून घेतलेला आहे. तर आपण बऱ्याच गोष्टींविषयी बोलत होतो की व्यवसायाविषयी सगळ्या गोष्टीविषयी बोललो, कंपार्टमेंट्स दाखवली, परंतु शाश्वत दुग्ध व्यवसायातला एक महत्त्वाचा टप्पा आहे तो म्हणजे शेणखत किंवा शेणखतावरती प्रक्रिया करून चांगल्या पद्धतीचं शेणखत तयार करणं आणि ते आपल्या शेतीसाठी वापरणं किंवा त्याची विक्री करणं. तर यातूनही चांगल्या पद्धतीचा पैसा आज त्यांच्याकडे येतोय आणि चांगल्या पद्धतीचं अर्थकारण त्यांच्या गोठ्यावरती निर्माण होतंय. तर अशाच ज्या गोष्टी आहेत ह्याच दुग्ध व्यवसायाला शाश्वत बनवतात. कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दुधाचे दर हे कधी वर असतात कधी खाली असतात, तर अशा पद्धतीनं थोडंसं होत असतं, खालीवरती होत असतं. परंतु यामध्ये जर टिकून राहायचं असेल, या स्पर्धेमध्ये टिकून राहायचं असेल तर निश्चित पद्धतीनं शाश्वत दुग्ध व्यवसायाकडे लक्ष देणं आता गरजेचं झालं आहे. तशाच पद्धतीने हेही लक्ष देतात आणि चांगल्या पद्धतीचा वापर ते त्यांच्या गोठ्यामधल्या शेणाचा करतात. तर आता आपण पुढे जाऊयात.
तर पशुपालक बंधूंनो, आपण आता हा जो आझोलाचा सेक्शन आहे त्या या सेक्शनमध्ये आलोय. आझोलाच्या सेक्शनच्याच बाजूला चारा स्टॉक करण्यासाठी, हिरवा चारा स्टॉक करण्यासाठी त्यांनी एक सेक्शन तयार केलेलं आहे आणि याच साईडला एक हायड्रोफोनिकचं सेक्शन त्यांनी तयार केलेलं आहे. तर गोठ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो तो म्हणजे चाऱ्याचं व्यवस्थापन. त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं चाऱ्याचं व्यवस्थापन केलेलं आहे. त्यांच्या जो हिरवा चारा आहे त्यामध्ये कडवळ असेल, नेपियर असेल, अशा हिरव्या चाऱ्यांचा वापर ते त्यांच्या गोठ्यामध्ये करत असतात. आणि सुक्या चाऱ्यामध्ये जर ते सुक्या चाऱ्यामध्ये ते मुरघास असेल आणि काही सुका चारा असेल, कडबा कुट्टीचा चारा असेल, तर ते अशा पद्धतीनं सुक्या चाऱ्याचं नियोजन करत असतात आणि आपल्या जनावरांना तो चारा देत असतात. तर चांगल्या पद्धतीनं चाऱ्याचा समतोल कसा राखता येईल आणि आपल्या जनावरांना पौष्टिक आणि चांगल्या पद्धतीचा चारा कसा देता येईल या गोष्टीकडे ते फार चांगल्या पद्धतीनं लक्ष देत असतात. आणि आज तो तुम्ही हा बघत असाल तो हा जो आहे तो आझोलाचे बेड आहे. तर आझोला काय काम करतो आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, परंतु पुन्हा एकदा सांगतो की आझोला आपला पशुखाद्यावरती होणारा अतिरिक्त खर्च वाचवतो, कारण यामध्ये प्रोटीनची मात्रा जास्त असल्यामुळे आपल्या जनावरांना प्रोटीन चांगलं लागतं, त्यांचं पोषण चांगल्या पद्धतीनं होतं. तर अशा पद्धतीनं त्यांनी आझोलाचे बेड केलेले आहेत. तर हे त्यांना जनावरांना वेगवेगळ्या गरजेनुसार जनावरांना दिलं जातं, त्यांच्या वयोगटानुसार त्यांच्या जनावरांना दिलं जातं. आणि त्याचबरोबर आत्ता ज्या साईडला आहे तो म्हणजे हायड्रोफोनिकचा युनिट आहे, त्यामध्ये हायड्रोफोनिक केलं जातं आणि त्याचाही उपयोग तशाच पद्धतीने केला जातो त्यांच्या जनावरांसाठी. असा वेगवेगळ्या पद्धतीचा चारा आणि नाविन्यपूर्ण चारा ते त्यांच्या जनावरांसाठी देतात आणि चांगल्या पद्धतीचं दुग्ध उत्पादन आणि चांगल्या पद्धतीचं जे पशु आहे, चांगल्या पद्धतीचं पशूंचं आरोग्य आहे ते त्यांच्या चारा व्यवस्थापनकडून मिळवून घेतात. तर अशा पद्धतीने ते त्यांच्या गोठ्यामध्ये चाऱ्याचं व्यवस्थापन करत असतात. तर आता आपण या सगळ्या गोष्टी, चारा व्यवस्थापन कसं आहे, त्यांचं काय आहे, सगळ्या गोष्टी बघितल्या. तर आता आपण त्यांच्या एका सगळ्यात महत्त्वाच्या विषयाकडे जाणार आहोत की त्यांच्या गोठ्यामध्ये आरोग्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीचं आहे. आता मी तुम्हाला पाठीमागे सांगितलं की त्यांच्या गोठ्यामध्ये आरोग्याच्या व्यवस्थापनाचं सगळ्यात मोठं गुपित आहे ती म्हणजे स्वच्छता. आणि आता त्याचबरोबर एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की एखाद्या पॉईंटला जाऊन जर जनावरे आजारी पडलीच तर त्यांच्यावरती उपचार कशा पद्धतीनं केला जातो आणि ती उपचार पद्धत कोणती आहे आणि ती कशा पद्धतीनं करतात आणि ती उपचार पद्धत करण्यासाठी त्यांनी काय तयार केलं आहे हे तुम्हाला दाखवणार आहे. ते अतिशय चांगली गोष्ट आहे आणि इतकं सुंदर त्यांनी ती गोष्ट तयार केली आहे. ती गोष्ट काय आहे मी तुम्हाला तिथे गेल्यानंतर दाखवणार आहे. तर पशुपालक बंधूंनो, मी तुम्हाला मगाशी एक गोष्ट दाखवणार म्हटलं होतो, तर ही गोष्ट आहे हर्बल गार्डन. इथं या हर्बल गार्डनमध्ये सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या आयुर्वेदिक वनस्पतींची लागवड केली आहे. तर तुम्हाला मी म्हटलं की त्यांच्या गोठ्यामध्ये आरोग्याचं व्यवस्थापन ते कशा पद्धतीने करतात आणि यदाकदाचित त्यांच्या गायी आजारी पडल्यास तर त्यांच्यावरती ते उपचार पद्धत कोणती करतात, तर त्या जनावरांवरती ते आयुर्वेदिक उपचार पद्धतीचा वापर करतात. आणि ज्या या हर्बल गार्डनमध्ये वनस्पती येतात त्या वनस्पतींपासून ते आयुर्वेदिक उपचार पद्धत करतात. सगळ्या औषध उपचारावरती जो खर्च होतो तो त्यांचा खर्च इथे वाचला जातो आणि त्यामुळे चांगल्या पद्धतीचे रिझल्ट्स त्यांच्या जनावरांना मिळतात. आणि बघू शकत असाल की इथे वेगवेगळ्या वनस्पती आहेत, जसं की वेखंड आहे किंवा लाजोळ आहे, कोरफड आहे, हाडजोड आहे, अशा वेगवेगळ्या ज्या दुर्मिळ वनस्पती आहेत त्यासुद्धा या त्यांच्या हर्बल गार्डनमध्ये आहेत.
तर अशा पद्धतीनं त्यांनी हे हर्बल गार्डन तयार केलेलं आहे. घरातल्या काही वस्तू असतील किंवा त्यांच्या या ज्या हर्बल गार्डनमध्ये काही वस्तू असतील तर त्याचा वापर करून ते जनावरांवरती उपचार करतात आणि आरोग्याच्या गोष्टींवरती जेवढा खर्च होतो तो खर्च त्यांचा कमी होतो आणि त्यांच्या गायी आजारी पडल्या तरच हा उपचार करतात, नाहीतर त्यांच्या गायी मुक्तसंचार गोठ्यामुळे जास्त करून आजारी पडतच नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. तर अशा पद्धतीनं ते त्यांच्या जनावरांचं आरोग्याचं व्यवस्थापन करतात आणि चांगल्या पद्धतीनं उपयोग करून घेत असतात. आज बऱ्याच जणांना माहिती आहे की आयुर्वेदिक शास्त्र किती मोठं आहे, त्याचा फायदा आपल्याला किती आहे. जसा मनुष्याचा आहे तसाच आपल्या जनावरांनाही त्याचा फायदा होतो. तर अशाच पद्धतीनं त्याचा फायदा घेण्यासाठी त्यांनी हे हर्बल गार्डन तयार केलेलं आहे. हे हर्बल गार्डन मनुष्यासाठीही उपयोगी येतं, जनावरांसाठीही उपयोगी येतं आणि गोविंद डेअरी वारंवार आयुर्वेदिक उपचार पद्धती कशा असतात, कशा केल्या जातात आणि त्याचे फायदे काय आहे ते सांगत आली गेली आहे. आणि अशाच पद्धतीनं त्यांनीही त्याचा वापर केला आहे आणि ते त्यांच्या गोठ्यामध्ये हर्बल गार्डनचा पुरेपूर वापर करत आहेत. तर अशा पद्धतीनं त्यांनी त्यांच्या गोठ्यामध्ये चांगल्या पद्धतीचं हर्बल गार्डन तयार केलेलं आहे. तर तुम्हीही तुमच्या गोठ्यामध्ये छोटं का होईना एक हर्बल गार्डन तयार करा, जेणेकरून तुमच्या गोठ्यामध्ये जो औषध उपचारावरती होणारा खर्च आहे तो थोडाफार कमी होऊन जाईल. पण ज्यावेळेस जनावरांना अति आजारी पडतात किंवा थोडाफार जास्त आजार होतो तर त्यावेळेस निश्चित पद्धतीनं आपल्याला खर्च होतोच आणि त्यावेळेस जावंच लागतं. परंतु हा एक प्रथम उपचार म्हणून किंवा एक चांगल्या पद्धतीचा उपचार म्हणून किंवा आपण आजार होण्यापूर्वीची काळजी म्हणून हा उपचार जरूर करू शकतो आणि त्यातून आपला फायदा करून घेऊ शकतो. आता आपण बऱ्यापैकी गोठ्याचं सगळं पाहिलं आहे. तर आपण या गोठ्यामध्ये काय काय शिकण्यासारख्या गोष्टी आहेत आणि काय काय महत्त्वाच्या गोष्टी आहेत याविषयी थोडं बोलणार आहोत. चला तर मग. तर पशुपालक बंधूंनो, मी तुम्हाला सगळा गोठा फिरून दाखवला. त्यांच्या गोठ्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी आहेत, त्यांनी कोणकोणत्या गोष्टींच्या सुविधा त्यांच्या जनावरांसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत, ते त्यांच्या गोठ्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं करतात, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या. अगदी मी तुम्हाला सुरुवातीपासून त्यांच्या ज्या काही मिल्किंगमधल्या गायी आहेत, दूध देणाऱ्या गायी आहेत, त्यानंतरनं त्यांचं दुधाचं जे सेक्शन आहे, चाऱ्याचं जे सेक्शन आहे ते दाखवलं. त्यानंतरनं वेगवेगळ्या वयोगटातील कालवडींची सेक्शन्स दाखवली, त्यांच्या पाण्याची सुविधा काय आहे ते दाखवलं, त्यांच्या चाऱ्याची सुविधा काय आहे हे दाखवलं, त्यानंतर त्यांच्या गोठ्यामध्ये आरोग्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने आहे हे दाखवलं, त्यांच्या गोठ्यामध्ये बायोगॅस असेल किंवा वेगवेगळ्या गोष्टी असतील त्या सगळ्या दाखवल्या. तर हा एक चांगल्या पद्धतीचा मुक्तसंचार गोठा आहे. आज वेगवेगळ्या ठिकाणाहून बरीच लोकं या गोठ्याला भेट द्यायला येतात आणि या गोठ्यामधून काही ना काहीतरी शिकून जातात. तर अशा पद्धतीनं सुंदर असा गोठा त्यांनी बांधला गेलेला आहे. या गोठ्याची स्थापना 2007 साली श्री संदीप ज्ञानदेव पवार आणि तसेच मनीषा संदीप पवार या दोघांनी स्थापना या दोघांनी केली आणि त्यानंतर तो जो प्रवास आहे तो आतापर्यंत आहे. 2 गायींपासूनचा प्रवास आज 54 गायींपर्यंत येऊन ठेपला आहे आणि इथून पुढे असाच गायी वाढत जातील, दुग्धक्षमताही वाढत जाईल. तर अशा पद्धतीनं त्यांनी उत्कृष्ट पद्धतीनं गोठ्याचं व्यवस्थापन केले आणि एवढ्या चांगल्या पद्धतीनं गोठ्याचं व्यवस्थापन ते करतायत. निश्चित पद्धतीनं ही खरंच खूप वाखडण्याजोगी गोष्ट आहे आणि असंच इतरही पशुपालकांनी यांच्याकडून बोध घ्यावा आणि चांगल्या पद्धतीचा दुग्ध व्यवसाय कसा करता येईल याकडे लक्ष द्यावं. आपल्या गोठ्यामध्ये आपल्या जनावरांसाठी कोणकोणत्या व्यवस्था करता येतील, कोणकोणत्या सुविधा देता येतील, त्या पद्धतीचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं करता येईल आणि आपला जो दुग्ध व्यवसाय आहे आणि पशुपालन व्यवसाय आहे तो शाश्वत कशा पद्धतीनं करता येईल आणि प्रॉफिटेबल कशा पद्धतीनं करता येईल या गोष्टींकडे आता पशुपालकांनी लक्ष देणं गरजेचं आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दुधाचे दर हे थोडेफार चढ उतार असतात, चढत असतात, कधी उतरत असतात, परंतु अशा पद्धतीतही आपण चांगला दुग्ध व्यवसाय कशा पद्धतीनं करू शकतो, त्यामध्ये कालवडींचं संगोपन कशा पद्धतीनं करू शकतो, वासरांचं संगोपन कशा पद्धतीनं करू शकतो, त्यानंतर आपल्या गोठ्यामधल्या आरोग्याचं व्यवस्थापन करून आपला होणारा खर्च कसा टाळू शकतो, चाऱ्यावरती जो अधिकचा खर्च होतो तो कसा कमी करू शकतो आणि चांगला गुणवत्तापूर्ण आणि पौष्टिक चारा आपल्या जनावरांना कशा पद्धतीने देऊ शकतो या गोष्टींकडे लक्ष देणं आता गरजेचं आहे. त्यामुळेच आपला हा व्यवसाय आपला चांगला पुढे चालू शकेल. तर अशा पद्धतीनं हा आपण गोठा आता सगळा संपूर्ण फिरलेला आहे. आता रजा घेण्याची वेळ झालेली आहे. आपण पुढच्या गोठ्यासोबत भेटणार आहोत. तोपर्यंत मी रोहित आपली इथेच रजा घेतो. भेटूयात पुढच्या प्रगतशील मुक्त संचार गोठ्यामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.